नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर रोज सकाळी अगर तुम्हाला नाश्त्यामध्ये तीच भाजी भाकरी खाऊन अगर कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला फारच रुचकर आणि खमंग असा वेगळ्या प्रकारचा नाश्ता घेऊन आलेले आहे, जो तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला या बटाट्याची सगळी साले काढून घ्यायची आहेत. तर मी इथे दोन्ही बटाट्याची सगळी साले काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे बटाटे हाताने स्मॅश पण करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे कच्चा बटाटा पण वापरू शकता, पण तो पण बटाटा तुम्हाला साले काढून किसून घ्यायचा आहे. तर आता मी इथे दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला पावडर घालायचा आहे. मग याच्यामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचे पीठ घालायचे आहे. तर तुम्ही इथे गहू पिठाच्या जागी मैद्याचा पण वापर करू शकता. मग त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला करबेव घालायचा आहे. तर मी इथे करबेव एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे पीठ आणि बटाटे व्यवस्थित हाताने स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही साहित्य एकजीव झाले पाहिजे. मग आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आता मळून घ्यायचं आहे.
मग हे मळलेले पीठ हाताला चिटकू नये त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि परत हे सगळे साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला आता हे 10 मिनिटांपर्यंत असेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे 10 मिनिट झालेले आहे आणि हे पीठ आता व्यवस्थित भिजले आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत. तर या साईजमध्ये हे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला या सगळ्या पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे गोळे सगळे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला या गोळ्यांना तेल लावायचं आहे आणि याच्या आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर ह्या पुऱ्या आपल्याला फार पातळ नाही लाटायच्या आहेत, थोड्या जाडसरच लाटायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला ह्या पुऱ्या गरम तेलात तळायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला या पुऱ्या या तेलात घालायच्या आहेत आणि व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने या खमंग बटाट्याच्या पुऱ्या बनवून हिरव्या चटणीबरोबर गरमागरम नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाहीतर तुम्ही या पुऱ्या कोणत्याही भाजीबरोबर या ग्रेव्हीबरोबर गरमागरम बनवून जेवणाच्या वेळी देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.